नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. पारंपरिक पद्धतीने संजीवनी क्लासेसच्या वतीने गुढीपाडवा दिवस साजरा करण्यात आलाय. याचाच आढावा घेतलाय माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. संजीवनी क्लासेसचे संचालक संजीवनी संजय उभारे तसेच संजय उभारे यांच्या अध्यक्षतेखाली सालाबादप्रमाणे अनेक वर्षांची परंपरा जपत हा उत्सव साजरा करण्यात आला. क्लासच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत सायकलला गुढी बांधून संजीवनी क्लास ते लोणेरे आणि सोनभैरव मंदिर लोणेरे या परिसरातून दिंडी काढण्यात आली. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणजे चैत्र प्रतिपदा. महाराष्ट्रात या सणाला गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील 3.5 मुहूर्तांपैकी एक असणारा हा मुहूर्त शालिवाहन शतकाची सुरुवात होणारा एक आनंदी दिवस. काढण्यात आलेल्या दिंडीसाठी अंकुर फाउंडेशन, जय मल्हार मित्रमंडळ, श्री संप्रदाय सेवा समिती, सन्मित्र मंडळ, प्रकाशदादा मित्रमंडळ, व्यापारी मित्रमंडळ, रिक्षा मिनीडॉर चालक मालक संघटना, क्रिकेट क्लब, इतर सामाजिक संघटना, महिला मंडळ आणि पत्रकार मित्र यांचं सहकार्य लाभलं. मानवी चेतना आणि अस्मिता जागृत करून समर्पक वृत्ती वाढीस लावणारा हा मराठमोळा उत्सव भारतीय एकात्मतेचे, परस्पर स्नेहाचे, बंधुभावाचे दर्शन घडवणारा ठरला. शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, डॉक्टर अनिल मेहता, संजय म्हस्कर, संतोष टेंबे, अरुण तोंडलेकर असे अनेक मान्यवर महोदय उपस्थित होते.